तर आज पण आम्ही एक गेम खेळणार आहे. गेम दमशरात सारखा आहे, फक्त आम्ही आईला एक चिठ्ठी असणार आहे अशी, आणि या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ते आम्ही आईला क्ल्यू क्ल्यू देणार आणि मग आई ते ओळखणार. आता बघूया आई ओळखताय आता काय काय मजा होते आपण बघूया. हे घे, हे घेऊ, हे घे.
पहिले तूच घे ना पहिले.
म्हणजे तो इथं कसं
नाही, चांगलं.
ओके ओके हा. आई, गोड पदार्थ आहे आणि लसूण सारखा दिसतो. लसूण सेम लसूण सारखा दिसतो, गोड पदार्थ आहे.
मोदक.
येस,
हुशार आहे की बाई.
बरोबर. मोदक दे, दाखवू दे ना यांना.
मला काय वाटलं आता काजू.
मोदक यो.
आता तनु आहे.
मला एक पॉइंट आहे. आईला दाखवू नको.
आई, गोड पदार्थ आहे जो की मला बिलकुल आवडत नाही.
अरे पण तिला ओळखण्यासाठी क्लू दे ना की तिचा फेवरेट आहे.
ए, आज तू कशाला सांगतेस तिला?
तुझा फेवरेट आहे की नाही? नाही फेवरेट.
केळ.
नाही.
काय काय
पपई.
अरे मला नाही आवडत, गोड आहे तो.
फळभाजी असते.
नाही, पदार्थ आहे, पदार्थ.
जोरात बोला म्हणजे ऐकू जाईल.
पदार्थ.
ऍक्टिंग करून दाखवू शकतो
दोन चान्स दिला तर लास्टचा चान्स आहे. बरोबर ओळखलंस तर, नाहीतर ना तोंड दिदी मग तुझा मार्क जाणार.
थांब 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 ना, मी घेणार आहे ते.
बर्फी.
नाही.
संपलं संपलं संपलं, चलो.
अगं चल, काय आहे?
काय ग?
केक आई मला आवडतो का तरी?
केक. मग सांगायचं होतं ना, बर्थडेला कट करतो तो बस.
अशा अशा हा ना.
म्हणजे हे असं सांगू शकतो का आपण?
क्लू देऊ
हो, क्ल्यू देऊ शकतो.
मग
शकतो.
तिला
हो,
सांगायचं ना.
अगोदरच सांगितलेलं.
सांगितलं की. आता माझं आहे तिकडं.
पिऊ दे मम्मीला एक चिठ्ठी.
नाही, ही एक अशी गोष्ट आहे जी मला अजिबात आवडते, भाजी. ती तुला आणि ऋतूला आवडते.
हम्म, माहिती आहे ऑब्विसली काल बनवलेलं.
कारलं.
ये कारलं. येऊ घे एक चिठ्ठी. चिठ्ठी दे मला.
आता ऋतू मावला दे.
म्हणजे आता माझं
दीदीला आणि मला एक पॉइंट आहे, तनु दीदी झिरो वरच. ओके, ज्याचा आता सीझन चालू आहे आणि जो फळांचा राजा आहे.
आंबा.
येस, आंबा.
म्हणजे हुशार आहे आमची नंदी.
आमची गली.
जी की तुला खूप आवडते आणि मला आवडत नाही, तुला पण नाही आवडत आणि विहानला पण आवडत आणि ती काल बनवलं.
ओके, काय बोलत नाही. हिला हिला झिरोच भेटणार आहे.
विहानला बनवली होती ताई काल.
मी आणला.
नीट सांग.
घे ना, टाइम आउट.
ए चल, तू मूर्ख आहेस काय?
ए नाही नाही, गं बस.
टाइम गेला काय?
मग काय काय नाही
ए नाही नाही, थांब.
बघ ना, थांब, तिला टाइम तर
बोलत आहे.
हो, नाही.
दे. अगं ऋतूला खूप आवडतं आणि काल विहानला बनवून दिली होतीस मी तुला ऑफिसमधून कॉल केला.
मॅगी.
हा.
नाही, बरोबर आहे.
आता कोण आहे?
लास्ट दर्शनी मी ओळखलंय.
आता मी आहे. आता नाही नाही रेड कलरचं असतं, गाड्यावर भेटतं, वीस रुपयाला सहा. ऑरेंज रेड कलरचं असतं बघ, ते अशी टूथपिक टाकून खातात.
अगं हे मंचुरियन.
हा.
आई शपथ.
हा, बरोबर. तंदीला आला असतं तर बाप जन्मात आईनं ओळखलं नसतं तोंडीची ऍक्टिंग बघून. ओके. जे श्रीफळ आहे देवाला वाहतात बायकांची ओटी भरताना, बाहेरून कडक आतून नरम, आतमध्ये पाणी.
मला
एकदम ऋतू सारखं,
नारळ.
येस येस, माझ्यासारखं.
ऋतू सारखं. आता तनुमावला दे, तनुमावला
तनु लावलं ते पिल्लू.
दे तनूला ग, तनूला रे. काहीच आवडत नाही बाईला.
जी मला आवडत नाही, जी तुला खूप आवडते. आणि त्या दिवशी मी घरी होते तेव्हा तुम्ही घरी आणलेलं होतं पार्सल. आणि ते तुला खूप आवडते, मला नाही आवडत.
हा,
पाणीपुरी.
हा.
ओके. हे सांगत नाहीस ना हळूच तिकडे बघून.
आता माझं आहे. नाही नाही,
ए,
माझा नाही भरोसा हिच्यावर.
बटाटे.
अरे माझं आहे ना.
ए माझं आहे ना तनू नंतर.
अच्छा,
हा थांब ना. नाही नाही, फ्रूट आहे एक, कापले की अजून लाल असतं आणि त्याच्यावर काळ्या काळ्या बिया असतात.
कलिंगड.
संपलं आहे.
नाही आहे ना अजून, तुझा टर्न आहे आता.
हा, माझा टर्न आहे.
मी
काय बोलायचं?
ओके. जेवण करते.
पुरणपोळी.
आ.
हम्म. आली मोठी शाणी.
चल.
बाबा बाबा पीछे पान.
गोड पदार्थ आहे जो मला नाही आवडत आणि तुमच्या सगळ्यांना आवडतो.
मग आवडतं काय? काय ग?
नाही, मला आवडत.
फ्रीजमध्ये त्या दिवशीच होतं.
काय त्या दिवशी फ्रीज मध्ये काय होतं?
हिचे हिचे क्यू म्हणजे
ते आपल्या फ्रीजमध्ये इकडे.
हा.
काय
आई, मला नाही आवडत ते, तुला खूप आवडतं आणि तुला पण आवडतं.
काय तुला आवडत नाही आणि खात तर होती ती वाटी वाटी घेऊन.
आईस्क्रीम. हा, आईस्क्रीम.
आणि खात तर हीच होती.
बघ की आवडत नाही म्हणतात.
लाज वाटते का? लास्ट राहायला खात होती.
तुझं आहे ना?
कसली खोटं बोलते. परत तेच दोन वेळाला.
काय आहे?
ठीक आहे, जाऊ दे. जो तोच तो त्या दिवशी आपण बनवला मदर्स डेला
केक.
येस. तर तुम्हाला आमचा गेम हा कसा वाटला, तुम्हाला मजा आली का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि आमची तनू हरली आहे.
येस, आम्ही दोघे जिंकलो.
आपकी तनु आली आहे.